म्हणजे ते सुरू नव्हतं झालं अफेअर, तिथं माझ्या मावस बहिणीने माझी कांडी फोडली घरच्यांपुढं की हिला कोणता तरी पोरगा आवडतोय.
आवड.
आणि मला सुरू होण्यापूर्वीच काय ट्रबल आहे. मग ऑब्व्हियसली ते रिस्ट्रिक्शन्स लागतात पोरीला की बाहेर नको जाऊ, कोणाचा फोन आला, काय झालं, कसं झालं. And I was having too much. म्हणजे आमच्या घरात म्हणजे थोडंसं जरा जास्त आहे त्या गोष्टींना. एक म्हणजे कॉमन असा एक मोबाईल असायचा जो सगळे वापरायचे, ज्याच्यावरती सगळ्यांचे कॉल यायचे. आणि रेअरली तेव्हा कॉलचं असं असायचं ना की कॉल कोणाचा आला सपोज, तर त्या कॉल म्हणजे कोणी अटेंड केला तर सगळे लोक त्याच्याकडे अटेंडेड <laughs> की नक्की कोणाचा कॉल आहे असं, कारण एवढं कॉल म्हणजे एवढा हे नव्हतं.
हम्म. रेअर होतं.
हा, आता कसे आपल्याला नॉर्मली कोणाचेही कॉल येतात, तसे पहिले कॉल अजिबात नसायचे. तर त्या गोष्टींना घेऊन म्हणजे घरचे थोडेसे जास्ती म्हणजे अटेंटिव्ह राहायचे कधी पण की बाबा कोणाचा कॉल आहे, काय आहे. आणि हे असं अफेअर वगैरे पण फार हे नव्हतं. आणि आजकाल खूप कल्चरली म्हणजे कॉमन वाटतं.
हम्म.
म्हणजे इव्हन पोरींना मी बघितले, म्हणजे आजकाल म्हणजे सोशल मीडिया इव्हन बोलते 17-18 वर्षाच्या पोरी पण खूप कॅज्युअली त्यांच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत फोटोज वगैरे टाकतात.
हम्म.
पोरांना तर पहिल्यापासूनच मला वाटतं तो कल्चर आहे, म्हणजे तो सपोर्ट आहे, कारण पोरांना कोणी विचारत नाही. पोरींचे रिस्ट्रिक्शन भरपूर असायचे. मग आजच्या घडीला पोरींनाही मला तेवढं काही फारसं दिसत नाही. पोरींच्या घरातूनही बऱ्यापैकी मला आहे की नाही बऱ्यापैकी सपोर्ट दिसतो. इव्हन आता मी ज्या कंपनीमध्ये काम करत होते त्या कंपनीमध्ये हार्डली म्हणजे एंड इयरला पोरी साईड बाय साईड एज्युकेशन करतात आणि नाईट शिफ्टला कामं करतात ग्राउंड लेवलला, आणि त्या दरम्यान स्वतःचे एक्सपेन्सेस हे करतात, स्वतःचे सगळं म्हणजे म्हणतात ना फ्युचरची प्लॅनिंग आतापासूनच, सगळी फ्युचरची प्लॅनिंग आतापासून. आणि म्हणजे मी म्हणायचे भाई ह्या वयात आम्हाला काही कळत नव्हतं.
काहीच कळत फ्युचर काय, भरपूर गायडन्स भरपूर भेटतं आणि रोडमॅप त्यांच्या डोक्यामध्येच असतं की हे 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 करायचं, याच्यामध्ये फ्युचर.
मी 2000च्या एक रोड हा
पण तेव्हा काहीच नव्हतं.
फ्युचर क्लिअर.
गायडन्ससाठी क्लासेस मध्ये सरांना वगैरे हे ते.
आणि जरी म्हणजे डिटरमाइंड नसले जरी ना, मला तरी असं वाटतं, पण त्यांचं कसं तरी समहाव ते लोक ना आता कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये पण पहिलं एक फितूर असायचं लोकांना की मी गव्हर्नमेंट नोकरी करेल, मी हेच करेल, मी त्याच एक्झाम देईल, हेच होईल. आणि एक वर्ष आमचं अफेअर चाललं, इन ड्युरिंग that काय व्हायचं ना की हा आहे ना जरा जास्ती भाव खायचा माझ्या बाबतीत. हा आहे ना असं दाखवायचं ना की you are nobody else. ह्याचं ना नॉर्मली ह्याचं माझ्यावरती ट्रस्ट नव्हता, त्यामुळे ना हा कोणाचंही काही ऐकायचा. आणि then obviously तो कमी एजमधले होतं, जास्ती म्हणजे म्हणतात ना फिगर आउट करता नाही नव्हत्या गोष्टी, तर त्यामुळे हा माझ्यावरती सहज काहीतरी असा एलिगेशन लावायचा की नाही तू इथं आणि मी म्हणजे यार, मला एवढं कुठे, मला घरच्यांकडनं पण अलाउन्स नव्हती, शिवाय ह्याच्याशी पण भेटायचं तर मी खूप घाबरत घाबरत एरियाच्या बाहेर कुठेतरी आम्ही थोडंफार ते 1-1.5 तासासाठी फार फार तर भेटलो तर भेटलो, नाही तर ते पण कधी कधी नसायचं. मग सगळं जे काय असायचं ना ते माझ्यावरतीच येऊन थांबायला लागलेलं. आणि मला मला स्वतःला वाटलं की मी की हे काय म्हणजे गॉन केस आहे का काय, त्यामुळे मग मी स्वतःवर थोडंसं बंधन टाकलं की म्हणलं नाही भाई, एक तर मला घरच्यांकडनं पण थोडंसं म्हणजे म्हणतात ना वागणूक बरी भेटत नव्हती त्या वेळेमध्ये, आणि हा तर ऑब्व्हियसली तेवढा म्हणजे हेच नव्हता, इंटरेस्टेड नव्हता, तर मी पण मग बोलले चला बंद करूया. मग त्या त्या अर्थी मग तर जसं काही हे असं मला दाखवत होतं की ह्याला मला ह्याची गरज आहे, ह्याला माझी गरज नाही. आणि खूप म्हणजे म्हणतात स्ट्रगल असायचा कॉल करण्याचा किंवा कशाचा, आणि फार नसायचे कॉल आहे की नाही रे, एकात दोन कॉल व्हायचे, एकात दोन कॉल व्हायचे, 2-2 दिवसांनी, एक एक दिवसांनी, पीसीओ मधून झाला किंवा काय, किंवा ऑब्व्हियसली मोबाईल नव्हते.
हम्म.
मग त्या दरम्यान मग मी ह्याला कॉल करायचे आणि ह्याच्या घरातले कधी उचललं कधी, आणि खूप म्हणजे वाईट वाटायचं. खरं तर मी माझ्याच घरच्यांकडनं मी इतकी अफ्रेड होऊन किंवा एकदम म्हणजे म्हणतात ना, घाबरून घाबरून कशी बशी कॉल करेल. आणि असं मला एका पॉईंटला वाटलं की मीच एकटी पुटका करते एवढा एफर्ट. मग असं झालं, एक दिवशी मी एका खूप लांबच्या म्हणजे म्हणतात ना पीसीओ बूथवरनं मी माझ्या मैत्रिणीकडे गेलेले जस्ट. म्हणलं चल मी एक कॉल करते ह्याला. आणि त्या दरम्यान ना हा म्हणजे नॉर्मली माझे कॉल व्हायचे ह्याच्यासोबत, तेव्हा माझ्या मैत्रिणीशी नीट बोलायचं आणि माझ्याशी नीट नव्हता बोलत, आणि it bothers me a lot. असं मला इतकं वाटायचं ना की हा असं का करतोय माझ्यासोबत, ह्याला माझ्याशी इंटरेस्ट नाहीये का बोलायला. इव्हन मी माझे पैसे टाकते ना, म्हणजे म्हणतात ना खाण्यासाठी मी कशासाठी जास्ती पैसे वापरत नव्हते, जे काय भेटायचे ते आपले जस्ट ह्याच्याशी बोलायला, कम्युनिकेट करायला भेटेल म्हणून. आणि माझी लॉयलिटी ऍक्च्युली माझ्या नात्यांप्रती लय चांगली आहे, मला असं वाटतं.
हो.
मला असं वाटतं ना, फक्त ऍज अन बॉयफ्रेंड किंवा ऍज अन हजबंडच म्हणून नाही, माझी लॉयलिटी माझ्या प्रत्येक नात्याबद्दल तितकीच आहे, कन्सर्न तितकाच आहे असेल. तर मग मी नॉर्मली ह्याला मी फोन करायचे आणि हा खूप असा म्हणजे म्हणतात ना हलक्यामध्ये घ्यायचा, हा स्वतः कॉल उचलत नव्हता, उचलला तर ह्याचे अर्ध लक्ष इकडं तिकडं आणि मग बोलणं नसायचं. मग मी थोडी नंतर नंतर डल होत गेले की यार मला म्हणजे तेवढा पाहिजे तसं मला रिस्पॉन्स भेटत नव्हता. आणि एक दिवशी चुकून काय झालं की मी एका म्हणजे मैत्रिणीकडे भेटायला गेले, तिथं माझा मित्र पण कॉमन मित्र होता <laughs> आणि तो एकदम जाम म्हणजे सगळे ओळखतात त्याला माझ्या घरचे, तर तो मित्र होता आणि तो त्यांनी मला बघितलं चालता चालता त्यांनी मला बघितलं, आई तू इथं काय करते बोलला. मग त्यांनी माझा फोन हातातून घेऊन ह्याला बोलला, ए अभिजित काय रे, <laughs> असं तसं काहीतरी झालं बोलणं. आणि त्यांनी मग ह्यांनी मला तिथं पॉझिटिव्ह एक डाऊट घेणं किंवा एक तू कशी काय तिथं, तो कसा काय तिथं, म्हणलं मी एवढ्या लांब तुला कॉल करायला येते आणि then तू असं मला असं बोलतो. मग त्या गोष्टीवरती थोडंसं आमचं तिथं झालं आणि then I decided की let's back out, म्हणजे आपणच बॅकआउट करूया. आपण कोणावरती आपलं किती म्हणजे म्हणतात ना इमोशन्स कितीही प्युअर असले आणि कितीही ओव्हरवेल्मिंग असले तर we can't force on him, okay, we can't impose on him. तर मग त्यामुळे मी बॅकआउट केलं त्या रिलेशनमधून, म्हणलं ठीक आहे चालेल. आणि मी फुल 1 इयर मी म्हणजे माझं कॉलेज होतं, हे होतं, ते होतं, मित्रमैत्रिणी होते, पण फार आम्ही जास्ती एंगेज नसायचे, कारण तो पण म्हणजे तो फ्रेंड सर्कल म्हणजे वेगळा होता, समजू शकतो, थोडा फ्रिव्हिलियस होता, एवढा काही चांगला डिसेंट नव्हता तो. पण आता काय करणार, एस्केप पण करता येत नव्हतं. कॉलेज येते किती रोज रोज तीच तोंड बघायला लागायची, रोज रोज त्यांच्याशीच बोलायला लागायचं. तर मला जास्ती म्हणजे म्हणतात ना हे घेतात नव्हतं, माझं म्हणजे एवढं एंगेजिंग नव्हतं त्यांच्यासोबत. आणि then त्याच्यानंतर ना गॅप घेतला की पूर्ण एका वर्षाचा ना.
हो.
आता तू बोल.
मग माझी साईड अशी होती की माझं कॉलेजमध्ये मी पूर्ण <clears throat> झोकून दिलं होतं. तर तिकडे माझी एक वेगळी लाईफ माझी सुरू झाली. मग कॉलेज, मग तिकडे मग मी पार्टिसिपेट वगैरे करायचो. म्हणजे डान्समध्ये वगैरे ते भरपूर गोष्टी चालल्या. म्हणजे तो वर्ष आहे ना, मी असंच एन्जॉयमेंटमध्ये घालवून टाकला. म्हणजे हिचं त्याच्यामध्ये काहीच नव्हतं. तर <clears throat> म्हणजे आमचं तेव्हा ब्रेकअप झालं होतं. हां, म्हणजे सांगायचं असं, की ब्रेकअप झालं होतं. त्याच्यानंतर मी एकदा हिचा नंबर नाही, तुझ्या मैत्रिणीचा नंबर होता ना?
माझ्याकडे मोबाईल नव्हती तेव्हा.
हिच्या मैत्रिणीचा माझ्याकडे नंबर होता, तर मी एकदा कॉल केला होता असा मध्येच. तर तिची मैत्रीण बोलली होती की नाही वो तुमसे बात करने के लिए इंटरेस्ट नाही, असं तसं भरपूर गोष्टी झाल्या.
आणि ही मला माहिती नव्हती गोष्ट.
हा, तर मग ठीक आहे बोलले, चलेगा, कोई प्रॉब्लेम नाही. नंतर मग हिला भरपूर मला वाटते वेळानंतर कळलं हिला असं असं आहे. मग नंतर हिला कळल्यानंतर मग हिने थोडी काय पहल केली असतील, नाही काहीच नाही. हा, असं.
Not interested at all.
<laughs> मग
मग काय नाही, म्हणजे हे खूप दिवसांनी कॉलेज, ऑब्व्हियसली कॉलेजेस चालू होते आमच्या दोघांचे.
तुला कळलं का ते सांग.
मला खूप नंतर ना कळलं, जेव्हा म्हणजे ऑलमोस्ट तू भेटल्यानंतर ना मला कळलं ऍक्च्युली. हा, मग मी आणि त्याच्यानंतर ना तिने खूप दिवसांनी सांगितलं, पण मी म्हणलं असं झालं.
हो, बरोबर बरोबर बरोबर. त्याच्यानंतर काय झालं, मग मी कॉल वगैरे केला, ती बोलली ना इंटरेस्ट नाही वगैरे हे ते. मग त्याच्यानंतर आशा म्हणून एक हिची मैत्रीण आहे, तर तिने काय सांगितलं, तिने एक स्कीम घेऊन आली
<laughs>
<laughs> की मॉलमध्ये असे कपल्स फोटो घेतात आणि तिकीट फ्री. हा, तर ह्यांचे झाले तिकीट आणि तिने मला सांगितलं. म्हणलं मी कोणाला घेऊन जाऊ आता, म्हटलं मित्रमंडळी चल त्यांना घेऊन जाऊ, नाही कपल्स पाहिजे. तर कपल कुठे घेऊन जाऊ, मग तिलाच बोललो श्रद्धाला एकदा विचार की येते का असं. मग ती बोलली बहुतेक तुला विचारलं होतं तिने, नाही. हा, तर मग मी तिला विचारलं होतं बघ तू ट्राय करून. मग ती हिला न विचारता ती भाव खायला लागली. म्हटलं तूच चल तुझ्यासोबत फोटो काढ. <laughs> ते झालं पण तिचा हो.
एक पिक्चर साठी काय, कशाबद्दल एवढं, एक पिक्चर साठी तर होतं ते.
तर ते झालं. त्याच्यानंतर ती बोलली नाही ऑलरेडी आम्ही फोटो वगैरे काढून हे ते झालेलं आहे आमचं, ठीक आहे म्हणलं चालेल. मग त्याच्यानंतर मी एक दोन वेळा हिला गलीमध्ये हिला अडवलं होतं की काय झालं, कसं काय चालू.
मी सांगू ऍक्च्युली 1 इयरचा ऑब्व्हियसली गॅप झालेला आणि ह्यानी मला नंतर सांगितलं की मी फेल झालेलो जेव्हा, तर मला थोडी सिन्सिअरिटी वाटत नव्हती माझ्या करिअर बद्दल, कारण माझे घरचे पण थोडे असं मी एकुलता एक असल्यामुळे आणि नव्या अंशाने झालेलो असल्यामुळे हा म्हणजे हा घरच्यांचे खूप अपेक्षा वगैरे होत्या.
ठीक आहे सांग. 9th स्टँडर्डला फेल झाला होता.
आणि तो नंतर ना त्यांनी डिटरमाइन केलं की नाही आता मला करायचं आणि तो पास झाला, खूप सहज पास झाला, सहज तो मला असं वाटतं की त्यांनी कॉलेजला ऍडमिशन घेतलं. Till that he didn't meet anybody, म्हणजे ना त्यांनी माझ्यासोबत काय तो दुसऱ्या कोणत्या पोरीसोबतही रिलेशन मध्ये नाही आला तोपर्यंत. आणि मग कॉलेज लाईफ आहे ऑब्व्हियसली, तिथं खूप साऱ्या पोरी भेटतात, बोलणं होतं आणि एक आपलं एक म्हणजे म्हणतात ना, तारुण्यच असे ना, मला असं वाटतं तरुणपणात ह्या गोष्टी खूप कॉमन आहेत आणि खूप नॉर्मल आहे. म्हणजे ह्याला असं पॅटर्नाइज करणं किंवा असं फालतू ह्यानी बघणं हे खूप चुकीचं आहे. कारण मी तर मला तर असं वाटतं की जर आपण ते जगलो नाहीत ना, आपण पुढचं आयुष्य नाही जगू शकत, कारण ते खूप म्हणजे वेगळं असतं.
हो.
जसं बालपण राहतं तसं तरुणपणही राहतं आणि तसंच आपल्या मेच्युरिटीमध्ये तर म्हणजे माणूस खरं सांगू एवढं एन्जॉय नाही करत. त्या दरम्यान खरंच आहे आपल्याकडे तो एक स्पेस असतो आणि मला तरी असं वाटतं म्हणजे म्हणतात ना एक युनिव्हर्सिटी देणंच आहे की त्या दरम्यान जेव्हा आपण मोठे होत असतो स्लोली, तेव्हा त्या गोष्टी खूप नॅचरल आहेत येणं आणि त्याला असं घाणेरड्या नजरेने बघणं की अरे हे काय आहे, तर ते तिथंच तुमची मेच्युरिटी आणि तिथंच तुमचं सगळं जातं. कारण पूर्वीची लोक तर खूप म्हणजे असं 17-18 वर्षातच लग्न व्हायची.
हो.
बरोबर.
त्याला काय म्हणणार?
त्याला काय म्हणणार तुम्ही? ते थोपलं जायचं किती केलं तरी.
राइट.
पण बोलण्याचा अर्थ हाच आहे की किती केलं तरी ही फिलिंग आहे. हा, पण थोडं तरुण पोरांनी पोरींनी पण थोडं एक लिमिटमध्ये झालं तर हा असं.
लिमिट. हो, लिमिट.
आणि मला नाही वाटत आजकालची जनरेशन खूप स्मार्ट आहे त्या बाबतीत.
हो.
म्हणजे ती तेवढे इम्पॉर्टन्स आहे ना करिअरला पण देतात. उलटे ते लोक लेट लग्न करतात, लेट नाही करत. रिलेशनशिपमध्ये यायला रेडी आहेत, पण लग्न करायला वगैरे लवकर रेडी नाही आहेत ते. They knows the very well की काय <laughs> ब्लंडर आहे लग्नानंतर. सो ऑब्व्हियसली जसा हा म्हणजे ह्यांनी केलं नॉर्मली, ह्यांनी ना एंट्री केली कॉलेजमध्ये अँड then he decide केलं मी and then he started again chasing me.
हं.
तर म्हणजे पुन्हा त्यांनी तसंच केलं आणि मग मग तेव्हा मग पुन्हा बोलायला आला. मी म्हणलं आणि मी तेव्हा म्हणलं, चल रे, सारखं सारखं काय म्हणलं, काय तुझ्या मनाचं राज्य आहे का म्हणलं. असं I was feeling that की म्हणजे हे काय आहे?
हो.
म्हणजे तुझ्या मनात येईन तेव्हा. आणि काय तर एवढं लेम रिझन होतं. माझ्या मैत्रिणीने नंतर सांगितलं हो की आहे ना ते पिक्चरच्या. म्हणलं हा, पिक्चरच्या ह्याच्यासाठी मी काय तेवढी मोकळी दिसते का, तेवढी अवेलेबल दिसते का म्हणलं तेवढी. ह्याने मला पुन्हा अप्रोच केलं. मग मी थोडीशी नाही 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 करत होते. मला भीती वाटत होती, कारण कसं आहे ना, हार्टब्रेक असणं ना खूप त्रास होतो त्या गोष्टींचा.
हं.
आणि हार्टब्रेक कोणाकडनं? जेव्हा दुसऱ्याकडनं होतो. आणि इन that केस की मी थोडी जरा जास्तीच सेन्सिटिव्ह आहे असे, मला नाही सहन होत का काही गोष्टी. मी माझ्या म्हणजे म्हणतात ना, मला असं वाटतं की नाही फक्त ह्याचं, मला दुसऱ्यांचं पण कोणाचं सहन होत नाही असे. तर मग ह्याच्याकडनं तो गोष्ट झालेली, ह्याच्याकडनं मी बॅकआउट केलेलं पण संपलेली ह्याच्याकडनं. म्हणलं मग पुन्हा स्टार्ट कशाला करायची असं. आणि त्या टायमाला मला असं होतं की यार मला नाही करायचं पुन्हा त्याच रिलेशनमध्ये येऊन तेच ह्युमिलेशन किंवा तोच इग्नोरन्स मी नाही टॉलरेट करू शकत असं होतं. पण नाही, सेकंड टायमाला हा इतका सिरियस झाला.
हो, सेकंड टाईमला मी
आणि का सिरियस झाला ते त्याच्याकडनं ऐकूया.
तर कॉलेज लाईफमध्ये असं माझा फ्रेंड सर्कल भरपूर मोठा होता आणि असे म्हणजे आवडायच्या मुली आवडायच्या आणि मला, मी म्हणजे हे नाही बोलत, पण काही मुली मला पण आवडायच्या. असं म्हणजे त्यांना त्यांना
तुला काही मुली नाही.
म्हणजे त्यांना मी आवडायचो असं. आणि 1-2 तर प्रपोजल पण आले होते मला. पण नंतर मग असं मला हिची आठवण मध्ये मध्ये यायची. नाही, फॅक्ट आहे ते फॅक्ट आहे. हो, हो. तर त्याच्यानंतर मग असं झालं की मला हिची मध्ये मध्ये आठवण यायची आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की नाही, की बाबा ही आता लांब आहे. तर लांब असल्या माणसाला जास्त आठवण येते आणि नंतर काय ना काहीतरी आपणच पहल केली पाहिजे, आपण एक स्टेप घेतली पाहिजे. बघूया हो म्हणते का नाही की ती. तर मला तेव्हा असं वाटलं की सवयीने असं होईल कमी. आणि नंतर मग हे रिअलायझेशन झालं की ही नाहीये जवळ. आणि नंतर हे लव्ह वगैरे आहे, तेव्हा मी सिरियस झालो. ते स्ट्रॉंग फिलिंग आहे, स्ट्रॉंग फिलिंग झाली होती त्यावेळेला. आणि नंतर मग हिच्या साईडने पण मला असं वाटत की ही पण आपला विचार करत असेल, म्हणून मी हा स्टेप घेतला होता.
पुढे.
पुढे काय मग ऍक्च्युली अभिजित का बॅकआउट करायचा प्रयत्न करत होता? Because of माय. नंतर कळलं की अरे हिचे ना बॅकग्राऊंड म्हणजे फार काही म्हणजे म्हणतात ना पुरुष मंडळी जास्त आहे त्यांच्या घरामध्ये आणि सगळे सटकेले आणि अर्धे तर म्हणजे म्हणजे असं बोलू नये पण फुल असं म्हणजे हाणामारीमधले माणसं होते, त्यामुळे कोणाची हिंमत नव्हती होत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पूर्ण एरियामध्ये मला खरंच कोणी असं आम्हाला असं म्हणजे कोणी वाकड्या नजरेने वगैरे बघणं वगैरे असं अफेअर वगैरे तर कोणाचं हेच नव्हतं, हिंमत नव्हती किंवा असं कोणाचं हे नव्हतं. जे हा सगळ्यांसोबत.
कारण ओळखच होती ना, सर्वांची ओळख होती. म्हणजे सर्वांची म्हणजे मला माहित हम्म.
आणि ह्याला माहिती नव्हतं, जेव्हा याच्या वडिलांना कळलं तुला भेटून भेटून तीच पोरगी भेटली आणि आपण बाई तुझ्या घरचे लय डेंजरस बोल खरंच.
<laughs>
आणि तेव्हा लय घाबरायचे, कारण माझा भाऊ जिम मध्ये शिवसेनेमध्ये बसायचा, शाखेमध्ये बसायचा दिवस रात्र. आणि मग त्याचे पोरं पण सगळे टोळी त्याची. आणि काय झालं राज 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 राज. आणि म्हणजे पोरांसोबत बसणं उठणं, शिवाय त्यात तशी त्याची ते थोडीशी बॉडी वगैरे फिजिक्स पण तशीच होती त्याची. मग तो तेच तेच असायचं आणि ते एक व्हायचं. माझे वडील तर जाम त्याला नाही करायचे, पिडायचे. काही असलं कोणतंही भांडण असलं ना पप्पांचं पहिलं तू लांब राहा, तू लांब राहा. आणि माझे चुलते पण जाम म्हणजे हे करायचे असं. पण बोलण्याचा अप्रोच आहे की अभिजीतच्या घरच्यांना माहिती होतं तिच्या घरचे डेंजर आहे, आपल्या घरापर्यंत दारापर्यंत काही भांडण येता कामा नाही असं. आणि असं होतं. आणि दुसरी गोष्ट अभिजित पण भली त्याची म्हणजे म्हणतात ना तो पण जाम हे करायचा, घाबरायचा. मग आम्ही मला असं होतं की यार एवढं घाबरून काय मग राहूच दे.
आमचा भेटण्याचा फक्त एकच स्पॉट होता, देवनाथ. ते शाळा कोणती हो?
मुकुमुद विद्या
कुमोद विद्या मंदिर ना? हा, तिथेच आम्ही भेटायचो.
भेटायचं
हो, कारण ते आमच्या एरियापासून थोडं लांब राहायचं आणि ते छान आहे, म्हणजे तिकडे ग्रीनरी वगैरे असे बसायला उठायला जागा होती ना छान.
लांब
तिकडे आम्ही नेहमी जायचो स्पॉटला, कारण हम्म.
आणि एक सांगते, हा नेहमी मला कसा न्यायचा, मला आहे ना पूर्ण रस्ता चालवायचा, पूर्ण रस्ता चालवायचा.
हो.
आता कोणती पोरगी ह्याच्यासोबत इतकं कशाबद्दल आणि कशी चालेल? Genuinely I should have to be take the credit of this. म्हणजे ॲक्च्युली ह्यांच्या घरची परिस्थिती एवढी फारशी चांगली नव्हती. मग नॉर्मली काय असायचं, माझ्याकडे थोडेफार पैसे असायचे, जे की मी मतलब म्हणजे मी तेव्हा ॲज अन कंपाऊंडर म्हणून कामं करायचे हे की नाही, ते मी पार्ट टाइम जॉब करायचे, तर माझ्याकडे
हम्म. कारण त्यावेळेला पॉकेट मनी नव्हती भेटत ना.
पॉकेट मनी वगैरे तसं काय हे की म्हणजे फार ह्यांची परिस्थिती चांगली नव्हती.
हो.
आणि मी म्हणजे माझ्या घरची एव्हरेज परिस्थिती, म्हणजे माझे वडील गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये, तर ते तेवढी फॅसिलिटी आम्ही बेसिक फॅसिलिटी आम्हाला खूप छान भेटले त्या गोष्टींमध्ये. मग कसं ना मला थोडेफार असायचे माझ्याकडे जे काही असायचे ते पैसे वगैरे राहायचे. आणि मी म्हणजे मी मग हा मला ना तिथून चालवत न्यायचा. मी कारण माझं असं असतं ना, जाऊ दे त्याच्याकडे पैसे नाहीत, आपण कसं काय एखाद्या हे म्हणजे म्हणतात ना जस्ट because the feeling असं, just because the person, just because the that like you know I didn't see anything behind that की म्हणजे असं की हा जेव्हा लग्नाचं येतं तेव्हा माणसाने विचार केला पाहिजे. पण
नंतर मी जॉब करायला लागलो, पार्ट टाइम जॉब. हम्म. मग टॅक्सीने नाही फिरलो आपण <laughs> दादर वगैरे. हा.
आणि आमचा तुम्हाला सांगते आम्ही ऍज इन हे आता तुम्हाला वाटत असेल आमची लव्ह मॅरेज आहे, आम्ही आमच्या लग्नाला किती वर्ष झालेत ना, थांब ते लास्टला बोलतो.
हा. हम्म. ते लास्ट ते सांगायचंच नाही.
तर आम्ही थांब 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 तर म्हणजे कसं ना असं म्हणजे यंग कपल होतं आम्ही, काय मग कुठे कुठे फिरलं पाहिजे, मरीन ड्राईव्ह मुंबईमध्ये आहेत ना आम्ही, मरीन ड्राईव्ह किंवा कोणते तरी असे बँड्राचे स्पॉट भारी भारी जिथं खरंच लव कपल जिथं कपल जातात लय फ्रिक्वेंटली जातात किंवा तिथं त्यांना चौपाटी आजच्या घडीला मी आजही लव्ह मॅरेज होऊन माझं मी अजूनही चौपाटी नाही बघितलेली.
हो. हम्म.
<laughs> चौपाटी नाही बघितलेले. मी काय बघितलं माहिती? सिद्धिविनायक मंदिर. आमचा ठरलेला आमचा स्पॉट म्हणा किंवा आमचं एक हे म्हणा, आम्ही तिथेच जायचो.
तिथंच तिथे जायचं.
आम्हाला तिथं आणि आमच्या दोघांचं फेवरेट आहे ते. ते काय असं ना का असं ना, पण मला माझ्या म्हणजे म्हणतात ना, माझ्या आठवणीतलं जी काही स्ट्रॉंग प्लेस असतील ना, ते म्हणजे सिद्धिविनायक मंदिर आहे. आणि मला खूप म्हणजे माझे मेमरीज पण जुडलेल्या ना, आजही मला जायला खूप आवडते ते. स्पेशली अभिजित सोबत मला खूप आवडते तिथे जायला. म्हणजे
महालक्ष्मीला पण गेलो ना आपण.
लग्नानंतर
लग्नात.
गेलेलो आम्ही लोक महालक्ष्मी. तर that's how we had met. आणि मग आमचं
नंतर मग मी हिला जॉब पार्ट टाइम केल्यानंतर तुला पैंजण घेतलं होतं, आठवलं?
ह्याने मला पैसे दिलेले, ऐक तर ऍक्च्युली
हा. आणि गिफ्ट मध्ये राधाकृष्णाची मूर्ती पण दिली होती.
ह्याचं आहे ना सगळे मला ऐकायचं.
आणि गणपतीची मूर्ती पण दिली होती आणि ती अजून पण आहे देवाऱ्यात आपल्या.
तू थांब, तू थांब.
तेच ना?
हा, राईट. आता मी तुम्हाला सांगते, ह्याचं सगळं एमालगेट झालेलं आहे.
देवाऱ्यात.
याच्या मेमरीज मला कट टू कट लक्षात आहे. खरंच बायकांचा हा मेमरी पॉईंट लय भारी राहतो की कट टू कट मला सगळ्या लक्षात आहे. पुन्हा म्हणजे म्हणतात पॅचअप झाला, आमचं बोलणं वगैरे झालं, तेव्हा मग आम्ही नॉर्मली आमच्या दोघांच्याही बड्डेला किंवा ह्याच्या स्पेसिफिकली बड्डेला आम्ही लोक सिद्धिविनायकला जायचो किंवा असं काही असलं तरी सिद्धिविनायकला जायचो.
हम्म.
तेव्हा सिद्धिविनायकला गेल्यानंतर माझ्याकडे एक छोटीशी मूर्ती आहे बाप्पाची, जी मी नॉर्मली पुजते घरामध्ये. आणि माझ्या गणपतीच्या टायमाला पण 10 दिवस, म्हणजे माझ्याकडे 3 दिवस 4 दिवस जी पुजते ना मी, ती तीच बाप्पाची गणपती पुजते. ती सिद्धिविनायकमधून आम्ही घेतलेली.
हो.
आणि तेव्हा अभिजितने आणि मी फुल म्हणजे म्हणतात ना इमोशनली अटॅच होऊन ती मूर्ती घेतली. आणि ह्याचा भाऊ म्हणत होता, हे लय सुंदर मूर्ती अशी म्हणजे बासुरी वगैरे घेऊन, आणि हे खूप सुंदर मूर्ती दे मला, मला देतो.
बासुरीवाले.
मला नाही नाही नाही, मी नाही देणार असे.
<laughs>
तर आहेत भरपूर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत आमच्या. तर अशा अशा काही आमची माझी लव्ह स्टोरी आहे, आमचं गल्लीतलं प्रेम लिटरली. आणि आम्ही म्हणजे मी असं म्हणते, मला असं वाटतं की it is okay. म्हणजे लोक थोडंसं ऑफेंड होतात किंवा थोडंसं असं वाटतं त्यांना, अरे काय चाळीतलं सांगतात आणि काय गल्लीतलं. जिथं आपण झालेलो आहेत मोठे आणि जिथून आपण काहीतरी आलेलो आहेत, मला असं वाटत नाही तिथं आपल्याला थोडंही म्हणजे म्हणतात ना काय बोलू शकतो, आपल्याला डिसरिस्पेक्टिव्ह नाही वाटलं पाहिजे, डिमीन नाही झालं पाहिजे त्या गोष्टी.
नाही, पण रिस्पेक्ट देतात अजून पण लोक.
हा, आणि मी तुम्हाला दाखवेल त्या काही व्लॉग्समध्ये ना, आम्ही आमची चाळ दाखवू, आम्ही आमचं म्हणजे म्हणतात ना आमचा जो काही एरिया होता लिंबोणी बाग तो दाखवू.
हो.
हे म्हणतात ना थोडासा स्लम एरिया आहे, बट ट्रस्ट मी गाईज, जिथं आपण लहानाचे मोठे झालोत ना, त्या गोष्टी आपल्याला खूप काही चांगल्या वाईट गोष्टी देत राहत, देऊन गेलेल्या असतात. त्यामुळे मला तरी त्याची I am very having that affection with that memories, with that people who were like coming from that place. आणि अशा काही भरपूर गोष्टी आहेत ऍक्च्युली आमच्याच अफेअरमधल्या, जे डायरेक्टली जम्प होतात आमच्या मॅरेजमध्ये.
हो.
मग ते आम्ही आत्ताच डिस्कवर करून किंवा डिस्क्लोज करून काही मला पॉईंट वाटत नाहीये. तर तुम्ही जर बोलताल तर मी माझी लव्ह स्टोरी म्हणजे आहेत ना की मॅरेजला खूप अप अँड डाऊन्स आलेले आहेत आमच्या लाईफमध्ये.
पॉइंट नाही वाटत.
म्हणजे आम्ही काय काय सफर केलं, आम्ही कसे इथपर्यंत आलो, हे सगळं मी डिस्कवर करेन. इव्हन माझे इयर्स आणि आमचं सगळं जे काही मॅरेज रिलेटेड आहे ते सगळं आम्ही त्या व्हिडिओमध्ये आम्ही डिस्कवर करू.
पण आता सध्या तरी मला वाटतं तर स्टॉप लावायला पाहिजे, कारण मला इव्हन माहिती नाही, व्हिडिओ करताना आमचं ठरलेलं की हे हे पॉईंट कव्हर करूया, पण मला आम्ही बोलत सुटलं ना, आम्हाला माहिती नाही की कुठं आम्ही टर्न घेतलाय, कुठं आम्ही रिव्हर्स गेलोय, कुठं आम्ही फर्दर गेलोय.
इथे स्टॉप लावला. हो. कव्हर करायचे. हो.
तर आम्हाला एक फार आम्हाला आता आम्हाला स्वतः व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला कळेल.
कळेल.
बट जस्ट you know ही भलेही तुमच्यासाठी लोकांसाठी, लोकांच्या पर्स्पेक्टिव्हनी ही जरी ऑर्डिनरी लव्ह स्टोरी असली तरी माझी लव्ह स्टोरी आमच्यासाठी खूप भारी आहे. माझी मला खूप आवडते. आणि तर मला असं वाटतं की म्हणजे तुमचे काही प्रश्न असतील ते मला विचारा. I'll be share definitely with the next vlog or next video. Trust me guys, मॅरेजचं जरा जास्ती भारी आहे. म्हणजे इथे झालं लव आमचं, लव कुठे झालं म्हणजे आम्ही जे हे केलेलं, विचार केलेला की हा इतकं सुंदर असतं, असं असतं, तसं असतं. मॅरेज नंतर नचं खरंच वेगळं असतं. आणि जेव्हा खरंच एक लव्ह स्टोरी म्हणा किंवा एक म्हणजे म्हणतात ना, दोन माणसं इमोशनली खरंच एका रिलेशनमध्ये खूप अटॅच असतील किंवा खूपच म्हणजे सिरियस असतील ना, तर त्यांना कोणत्या कोणत्या परिस्थितीतून गॉन थ्रू व्हायला लागतं ना, ते आम्ही केलेलं आहे. And I really want to like explain or elaborate those thing with you people, की जिथे तुम्ही पण रेझ्युनेट करता किंवा नाही रेझ्युनेट केलं तरी मला असं वाटतं की ऍटलिस्ट तुम्ही समजून घेता काही गोष्टी. तर प्लीज तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, थोडं एका तीन चार तरी कमेंट येऊ द्या मला, जेणेकरून मला स्वतःला अप्रोचेबल वाटेल. Otherwise I would not have that interest or energy की मी कशाबद्दल काय सांगू.
हो.
It will be okay. I'll be share my regular routine or whatever I am going. And पण जोपर्यंत मला असं वाटतं ही एंगेजिंग नाही होते तुमच्या आणि माझ्यामध्ये, so what is the point to be jump into the next things असे. त्यामुळे मी तुम्हाला अर्ज करते की थोडेफार तुमच्याकडनं एखाद दोन क्वेश्चन आले तर मला पण थोडं नेव्हिगेट व्हायला हेल्प होईल त्या क्वेश्चन थ्रू की मी नक्की नक्की काय काय बघितलं.
हो. आणि व्हिडिओ खाली कमेंट करा.
व्हिडिओ खाली कमेंट करा, दुसरी काय नको.
क्वेश्चन्स. हो.
मी टाकते, मी इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला टाकण्याचा अर्थ हा आहे की तिथे तुम्हाला बघितलं की तुम्ही आपोआप त्या ह्या लिंकवरती येणार,
<chuckles> हा, लिंक केलं की तुम्ही जम्प होणार युट्यूब वरती.
बट तुम्ही करा असं माझं म्हणणं आहे.
हो.
So we will take the permission over here. आणि माझं काही थोडंफार राहील, सॉरी, माझं अजून काही थोडेसे पॉईंट राहिले असतील तर इन बिटवीन ह्या येत्या हा इन म्हणजे रेग्युलर ब्लॉग मध्ये
आम्ही कव्हर करू. कव्हर करू. म्हणजे हे तुम्हाला जे सांगितलंय ना, हे 100% मधलं 40%च सांगितलंय ऍक्च्युली.
समराईज केलं आम्ही.
ह्या व्हिडिओमध्ये आम्ही एवढंच कव्हर केलंय लव्ह स्टोरी असं आहे.
हा,
तर
समराईज आम्ही कमी केले ह्याच्यामध्ये त्या मानाने, आणि पुढे येत्या ह्याच्यामध्ये हळू होऊन जाईल
पण ते कव्हर कुठे करणार? ह्याच्यामध्ये करणार आम्ही. कशामध्ये? लव्ह मॅरेज मध्ये. हो.
लव्ह मॅरेज मध्ये. <laughs> ओके, ठीक आहे, चालेल.
चालेल मग.
So we will meet very soon again with the next fun, with the next vlog. And definitely I'm like hoping this vlog or this video will enjoy, entertain you. Okay, this will entertain you. But let's see, and stay healthy, stay happy, and let's meet again.
Bye.